सो आपले रिपोर्ट्स वगैरे. सो आम्ही आलेले आहोत. हॅलो, कसे आहात सगळे? सौyug worldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर <clears throat> आज आपला जो व्लॉग आहे is all about hospital, कारण प्रेग्नन्सी रिलेटेड आहे आणि आज चेकअपसाठी डॉक्टरांनी बोलवलेलं आहे. तर आज ते चेकअप आहे. तर जेवण वगैरे झालेलं आहे. सकाळचं जे काही रुटीन आहे आपलं, मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. I hope तुम्ही ते बघितलं असेल. दीड वाजलेला आहे आणि जेवण वगैरे करून आम्ही मग डॉक्टरांच्या व्हिजिटसाठी जाणार आहोत. तर आज डॉक्टरांनी बोलवलं होतं, म्हणजे जे मंथली जे चेकअप असतं तेच आज चेकअप आहे. तर अजून काय डॉक्टर सांगतात हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच एखादी टेस्ट वगैरे करायला सांगतील सर, मे बी सोनोग्राफी वगैरे. कुठली सोनोग्राफी काय असेल हे सुद्धा सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर असेच कनेक्टेड राहा. तर आता मी होते तयार, कपडे वगैरे काढून ठेवलेले आहेत आणि बाहेर वाट बघतायत. तर जास्त उशीर न करता आपण हॉस्पिटलसाठी रेडी होऊयात. सो इथे मी हे स्पेशल मॅटर्निटी वेअर घेतलेले आहेत, कारण प्रेग्नन्सीमध्ये कम्फर्ट खूप महत्त्वाचा आहे त्यामुळे. आणि हे एकच लॅगीज आहे ज्याच्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट केलेलं आहे, कारण खूप छान आहे, एकदम कम्फर्टेबल आहे घालण्यासाठी प्रेग्नन्सीमध्ये. आणि व्हाईट कलर घेतला सगळ्यांच्यावर जातं, म्हणजे जास्त जास्त स्पेंड करायची काम नाही पैसे जास्त त्याच्यामध्ये गुंतवायची. सो ही लॅगीज मी घेतलेली आहे, एकदम सॉफ्ट आहे, खूप कम्फर्टेबल आहे. तर आता तयार. सो हॉस्पिटलसाठी मी इथे रेडी होते. सो सिम्पल बेसिक असं आपलं क्रीम वगैरे जे काही आहे. आपला मास्क. चलो, झोप झाली.
आवडतो तर माझ्या
घेतलं मी मास्क, त्यांचा आहे ते.
मला गरज नाही माझी.
ओके. हा ना, बाहेर गरम लागतं, आतमध्ये थंड लागतं. सो आपले रिपोर्ट्स वगैरे, पाणी बॉटल वगैरे घेतलेली आहे आपण, पाणी बॉटल, सॉरी रिपोर्ट्स आणि पाणी बॉटल घेतलेली आहे. रिअल स्ट्रगल आहे हे घालायचं.
सगळ्यात रिअल स्ट्रगल आहे. अकम्प्लिश. चलो, फायनली शूज is on. So आम्ही निघालोय ॲट हॉस्पिटल चेकअपला. रेग्युलर चेकअप आहे, मंथली चेकअप.
मंथ मंथली
सो भरपूर आता ऊन लागतंय, सकाळी थंडी वाजते, वातावरण भरपूर आभाळ पण येतंय, पाऊस पण पडतोय कुठे. क्या चल रहा है. एरवी आम्ही लवकर जातो हॉस्पिटलला, म्हणजे सकाळीच जाऊन येतो.
अकरा साडे अकरा.
हां, अकरा दहा साडे दहा अकराच्या दरम्यान, म्हणजे लवकर कसं झालं की मोकळं. पण आज यांना जी दुसरी कामं होती कॉलेजचं वगैरे, त्याच्यामुळं यावेळेस थोडंसं late. Special I love Khamgaon. So हे आपलं हॉस्पिटल. चलो इथे होतं. चलो आपली डॉक्टर व्हिजिट झालेली आहे. डॉक्टरनी एक दोन टेस्ट करायला सांगितले, त्या प्रेग्नन्सीमध्ये नॉर्मल असतात. तर बघूयात ते टेस्ट करून. आणि आता थोडंसं आलो बाहेर, बघूयात काही गोष्टी आपल्याला भेटतात का.
तर आम्ही आलो इथे शॉपमध्ये, पण इथे तुम्ही बघू शकता भरपूर बाळाचं पण खूप सामान आहे, पण सध्या आम्ही ते घ्यायला आलो नव्हतो. दुसरी गोष्ट आम्हाला पाहिजे होती, पण ती तिथे भेटली नाही.
हो, आता आम्ही जातोय घरी. तर डॉक्टरांनी जे दिलं ते घेतलेलं आहे आपण.
प्रेग्नन्सीमध्ये डायबिटीज टेस्ट असतं तिथं, तर ते सेवन्टी फाय ग्रॅम ग्लुकोज आपल्याला घ्यायचं असतं एक ग्लास पाण्यामध्ये. त्याच्यावरून आपल्याला कळतं की आपले जे साखर आपली वाढलेली आहे का काय. तर ते साशी होता.
The next day.
हाच ब्लॉग आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर आत्ता वाजलेले आहेत सायंकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आज संडे स्पेशल यांचा खूप दिवसाचं चालू होतं की आपण कुठेतरी बाहेर जेवायला जाऊयात. तर खूप दिवस झाले सर्व फॅमिलीसोबत आम्ही कुठे गेलो नाही आहे. तर तर कुठे जाणार आहोत आणि कोण कोण आहे ते मी तुम्हाला दाखवते. भेटूया थोड्या वेळात. हे मी रेडी झालेली आहे. भरपूर दिवसांनी हा ड्रेस घातलेला आहे जो की मला खूप छान आला. आणि आपल्या इथे स्वेटर, कारण बाहेर खूप थंडी आहे. तर चलो आता आपण निघूयात. सो सोबत घेतली आहे पाणी बॉटल. हे पाणी असतं पण पाणी आपलं सोबत असलेलं बरं. चलो,
संडे स्पेशल करायला.
संडे स्पेशलच आहे. संडेमुळं गर्दी आहे का काय माहिती.
मग जवळच हेच आहे ना.
हां चलो, सो फायनली आम्ही आलेलो आहोत तिथे.
हॅलो, भाऊ हालत नाही.
कोण म्हणलं असं की हॉटेलवर गर्दी आहे म्हणजे घरच्या बायका जीव नाही घालत म्हणून? किती खडूस. सो चलो, आपण आलेलो आहोत. हम्म. फुलं किती सुंदर आहेत. चलो, तो आम्ही बघतोय मेन्यू. सो आम्ही आलेलो आहोत dinnerसाठी, आमची फॅमिली पूर्ण. आणि फिश फ्राय. कुठली फिश आहे? रोस्ट मरळ ना, मरळ सांगितले ना त्यांनी. छान आहे काही, घ्या ना तुम्ही. स्पेशल नागिली पापड खूप छान लागतो चवीला, एकदम मस्त. चौथा मेंबर आहे जेवण्यासाठी.
दाखवतो मी, लावतो.
फायनली आमचं जेवण झालंय आणि हे गेले आता बिल पे करायला. तर थंडी वाजते म्हणून स्वेटर घेतलं सोबत, आता घातलेलं आहे. हो, कुठचा आणता?
साधं गुलकंद टाकायला लावलं.
गुलकंद पान. चलो, सो पान आलं आपलं इथे छान फ्रेश असं गुलकंदवालं. चलो, तर आम्ही आता पान खाऊन आम्ही इथे जातोय डायरेक्ट घरी. फायनली आम्ही आलोय घरी पान खात खात मस्त छान. सो प्रेग्नन्सीमध्ये एक मिथ, म्हणजे प्रेग्नन्सीचं एक मिथ आहे की पान खाल्ल्याने बाळांचे बाळाचे होठ खूप छान गुलाबी गुलाबी होतात. I know किती पर्सेंट ट्रू आहे, पण असेच बरेच जणांनी मला सांगितलेलं आहे. बघूयात का आता, पण मला आवडतं म्हणून मी पान खाल्ले. रुटीनमध्ये गोळ्या वगैरे घेणं, टॅबलेट आणि फिरणं. तो येस, आजचा व्लॉग इथेच आपण थांबूयात. तुम्हाला कसं वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.